मी जे वरिष्ठ नेते आहेत त्या माझ्या चौकटीत राहून सन्माननीय राजसाहेब ठाकरेंपर्यंत हे मत व्यक्त केलेलं आहे. मनसेमध्ये निस्वार्थी कार्यकर्ते प्रचंड प्रेम करणारे आहेत. तो परिवाराला मी त्यांच्या सगळ्यांनी त्यांनी मला भरभरून प्रेम दिलं. मी त्यांच्या नेहमी ऋणात राहील, बहीण म्हणून नेहमी त्यांच्या या परिवारामध्ये त्यांच्यासोबत असेल. परंतु काही कारणांमुळे मी जे काही राजीनामा दिलेला आहे, मला न्याय देत असताना, लोकांना उत्तरं देत असताना खंबीरपणे साथीची गरज असते. मी ते सन्माननीय राजसाहेब ठाकरेंपर्यंत पोहोचवलेलं आहे. त्याच्यामुळे मी कुठेतरी जायचंय म्हणून मनसेला बदनाम करेल, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंबद्दल बोलेल, पक्का महाराष्ट्र सैनिकबद्दल बोलेल, अशी मी स्वार्थी नाही. परंतु मी माझ्या या सगळ्या कारणांमुळे आता मला त्या गोष्टी परत परत सगळ्यांसमोर बोलून किंवा वातावरण दूषित पण नाही करायचं, परंतु मी त्याच्यामुळे पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. कारण का बदल कोणाच्यात घडत नसेल तर मला स्वतःला तर माझा बदल करून घ्यावा लागेल. परंतु सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे माझे दैवत आहे आणि राहतील.
मनसेमध्ये नक्की काय मनसेमध्ये नक्की काय बदल व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
पक्ष सोडून जाऊ नका आणि असं काही मनसेच्या वरिष्ठ नेत्यांनी काही
काय होत नाहीये मनसेमध्ये?
मनसेमध्ये बदल काय व्हायला पाहिजे ते सन्माननीय राजसाहेब ठाकरे सांगतील. मी सांगणं आता योग्य नाही, कारण का मी सन्माननीय राजसाहेब ठाकरेंना सल्ला देण्या एवढी माझी कार्यकर्त्या म्हणून पात्रता नाही.
बर,
त्याच्यामुळे मी माझा हा निर्णय वैयक्तिक घेतलेला आहे.
कशामुळे घेतला, म्हणजे का- काय घेतलं?
पक्ष सोडून जाऊ नका म्हणून मनसेच्या वरिष्ठ नेत्यांनी मनधरणी आपली काही केली आतापर्यंत, असा केला फोन कोणाला?
मनधरणी सगळेच करतात. शेवटी लक्षात घ्या, मी चौदा वर्ष काम केलेले आहे आणि चौदा वर्ष काम करत असताना काम कसं करायचं, संघर्ष कसं करायचं ह्या पक्षातच शिकलेली आहे. परंतु माझ्या वैयक्तिक ह्या सगळ्या गोष्टीमुळे मी राजीनामा दिलेला आहे. नवीन कोणत्या पक्षात प्रवेश घेणार तर मी अजून तो निर्णय ठरवलेला नाही. हो, मला ऑफर आलेले आहेत सांगितले, तर मी लवकरच तो निर्णय जाहीर झाला की तुमच्यासमोर व्यक्त होईल.
आणि आज संदीप देशपांडेंनी ट्विट केलं, जनपळ भरवण तिला हाय हाय, म्हणजे नक्की काय केलं?
संदीप देशपांडे असतील किंवा अजून कोणी असेल की आम्ही भावंड म्हणून काम केलेले, त्यामुळे मी आता त्यांना उत्तर देणं म्हणजे अजून त्यांना दुखवणे असं होईल. योग्य वेळी मीही उत्तर त्यांना देईल, कारण का मीही त्यांचीच बहीण आहे, त्यांच्याच साच्यात वाढलेली आहे. त्याच्यामुळे ठीक आहे, त्यांना वाटलं असेल दुःख किंवा वाईट वाटलं असेल, एक बंधू म्हणून त्यांनी ती त्यांची कमी ट्विटरवर काय व्यक्त झाले असतील, पण मी आत्ता त्यांना काही बोलू इच्छित नाही.
वसंत मोरेंनी पण एक फोटो राज ठाकरेंसोबतचा.
सेम सेम तोच वसंत मोरे असतील, त्याच्यानंतर मला वाटतं संदीप भाऊ असतील, यांनी जे काही व्यक्त केलेले त्यांना दुःख झाले असेल का काय झालं असेल म्हणून त्यांनी केलेले, आम्ही भावंड म्हणून काम केलेली आहे. योग्य वेळ आल्यावर मीही त्यांना उत्तर देईन.
ताई, आता तुम्ही
राजसाहेब
म्हणाले की इतरात बदल होत नसतील तर आपल्यात बदल करावे लागतात. तर नेमके कुठले बदल आहेत जे तुम्हाला असे व्हावेसे वाटत त्यांच्या झाले नाहीत, त्याच्यामुळे तुम्ही बाहेर पडण्याचा निर्णय घेतला?
मी मगाशी सांगितलं ना की पक्षाच्या ज्या काही गोष्टी आहेत ते सन्माननीय राजसाहेब ठाकरे ठरवतात. मी जर ते बोलले तर माझी ती पात्रता नाहीये त्यांना सांगायची, त्याच्यामुळे मी माझ्यात बदल काहीतरी करून घेतला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चौदा वर्ष काम करत असताना सर्वसामान्य लोकांना माझ्याकडनं फार आशा आहेत कामाच्या, मग त्या फिलफूत करत असता पूर्ण करत असताना मला का तारेवरची कसरत करावी लागते. त्याच्यामुळे माझ्यामुळे जर माझ्या पक्षाला, माझ्या पक्षश्रेष्ठींना त्रास होणार असेल तर तो होता कामा नये या मताची मी आहे आणि म्हणून मी पक्षाचा राजीनामा दिला.
तुमच्या अडचणी तुमच्या अडचणी ज्या आहेत त्या तुम्ही यापूर्वी राज ठाकरेंकडे मांडल्या होत्या का?
वर्षानुवर्ष पक्षात कुठलेच बदल होत नाहीत असं पण म्हणायचं का तुम्हाला? वर्षानुवर्ष बदल कुठलेच होत नाहीयेत, पक्षामध्ये कुठलेच बदल होत नाहीयेत.
तुमच्या अडचणी ज्या आहेत त्या, तुमचे जे आक्षेप आहेत ते यापूर्वी तुम्ही राज ठाकरेंकडे मांडले होते का? जर मांडले तर ते त्याच्यानंतर काय म्हटले? त्याच्यानंतर तुम्हाला अपेक्षित असे बदल घडले नाहीत का, किंवा त्यांनी काही अपेक्षित भूमिका तुम्हाला हवी तशी घेतली नाही का?
नाही, मी ज्या काही गोष्टी आहेत त्या सन्माननीय राजसाहेब ठाकरेंच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आता बदल नाही झाला किंवा झाला, परंतु मला थोडंसं कुठेतरी वाटलं म्हणूनच मी या सगळ्या गोष्टीपासून थांबले. कारण का शेवटी लक्षात घ्या, काम करत असताना खेळीमेळीच्या वातावरणात आणि चांगल्या याच्यामध्ये काम होणं गरजेचं असतं. मी पक्षाला, पक्षाच्या पदश्रेष्ठींना कधीच बोलू शकत नाही, पण जे काही इतर आहेत त्यांच्या निरोप, जो काही त्यांचा त्रास आहे तो मी सन्माननीय राजसाहेब ठाकरेंपर्यंत पोहोचवलेला आहे.
त्यावर राज ठाकरेंची प्रतिक्रिया काय होती?
सर्वसामान्य कार्यकर्त्याला किंवा माणसाला असा प्रश्न पडू शकतो की रुपाली पाटील यांना पक्षानं काय कमी पडू दिलं? उदाहरणार्थ पक्षाने एकदा नगरसेविका त्या पक्षाच्या तिकिटावरती झाल्या, दुसऱ्यांदा पुन्हा त्यांना तिकीट मिळालं होतं, त्यावेळी ठीक आहे पराजय झाला, विधान परिषदेची निवडणूक दिली, प्रदेश पातळीवरचं पद दिलं, महिला आघाडीचं पद दिलं, तर मग पक्षाने तुम्हाला काय कमी पडू दिलं असं?
सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी, माननीय वहिनी साहेबांनी पद्धतीने मला खूप काही दिलं आणि मी त्या का पक्षाला काय दिलं हे तुम्हाला महाराष्ट्र सैनिक आणि जनताच सांगेल, हे मी स्वतःच्या तोंडून सांगण्याची गरज नाही. माझा वादच नाहीये की मला काय दिलं नाही का दिलं त्याच्यावरनं आहे. मी तुम्हाला पहिलेही सांगितलं की चौदा वर्ष जेव्हा एखाद्या पक्षातनं बाहेर जातो ना, काय त्रास असतो किंवा त्या त्या गोष्टी नाही मीडियासमोर मी बोलू शकत, परंतु तरी सुद्धा तो सगळा सन्मान आणि आदर राखून मी माझ्या वैयक्तिक गोष्टीसाठी राजीनामा दिलेला आहे हे मी स्पष्टपणे सांगितलं.
ताई ताई याच्या आधी पण याच्या आधी पण अनेकांनी पक्ष सोडलेला आहे, निवडणुकीच्या तोंडावर अनेकांनी पक्ष सोडून गेलेला आहे.
आज राज ठाकरे
तुम्ही सुद्धा आता पक्ष सोडायची घोषणा करत आहात, तर तुम्हाला काय वाटतं की मनसेमध्ये असं ही जी गळती आहे ती का होतीये आणि आता निवडणुकीच्या तोंडावरच लोक का सोडून जातात अनेकदा?
त्याच्या निवडणुका अजून लांब आहेत, मला वाटतं मे महिन्यात आहे, त्याच्यामुळे निवडणुकीचा विषय नाहीये. आणि ह्याच्याबद्दल आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे नेते ते अधिकृत सांगतील ना, मला तो सांगण्याचा अधिकारच नाहीये की काय चुकतंय, काय केलं पाहिजे, हे सर्व सन्माननीय राजसाहेब ठाकरे ठरवतील.
काल राजीनामा दिला किंवा सकाळी शहराध्यक्षांसोबत काही बोलणं झालंय किंवा इतर कुठल्या शहरातल्या पदाधिकाऱ्यांशी भेट झाली, ते तुमच्या तुम्हाला भेटायला आले?
स्थानिक पातळीवरती
माझ्याशी सगळेच बोलतात करतात, परंतु कालच्या राजीनाम्यानंतर माझी कुणाशीही बोलणं नाही, कारण का माझे दोन्ही फोन बंद होते, त्याच्यामुळे कुणाशीही चर्चा झालेली नाही. आज सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा दौरा होता, परंतु दौरा आहे म्हणून हे झालेलं नाहीये. एक पक्षातनं बाहेर जाण्यासाठी जी काय प्रक्रिया असते ती राबवण्यासाठी मी रीतसर तो दिलेला आहे. आणि मला मी सांगितलं की मी तसली राजकारणी नाहीये की मला कुठेतरी जायचंय म्हणून कुणाला बदनाम करायचंय. मी माझ्या वैयक्तिक कारणासाठी पक्षाचा राजीनामा दिला, हे मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे.
गेली चौदा वर्ष ज्या हातात मनगटांमध्ये खळखट्याक करण्याची ताकद होती, आज त्याच मनगटावर समजा शिवबंधन किंवा घड्याळ बांधलं तर त्याच्यावर बंधन येतील.
ज्या पद्धतीने मी काम करत होते त्या पद्धतीनेच मला जर राष्ट्रवादी असतील आणि शिवसेनेने स्वीकारलं तरच मी जाणार आहे.
म्हणजे हे दोनच पर्याय.
दोन दोन पर्याय सध्या तरी आहे, तिसरा पर्याय जर त्यांना आला तर मी नक्कीच सांगेल तुम्हाला. परंतु मी ज्या कार्यशालीत, ज्या मोशीत वाढलेली आहे, ज्याच्यात काम केलंय, ज्याचं खळखट्याक म्हणतात, त्या पद्धतीने जे मला स्वीकारतील त्यांच्यासोबत मी काम करण्याचा विचार करेल. परंतु सध्या तरी मी माझं जे प्रतिष्ठान आहे झाशीची राणी प्रतिष्ठान म्हणून, त्याच्या माध्यमातून जे मला काम करायचंय, जे मी करत होते ते मी करत राहणार आहे.
तुम्ही राजीनामा देणार हे काही आता काल तुम्ही राजीनामा दिला, गेले सहा महिने पॉप्युलरली त्याच्या चर्चा सुरू होत्या, तुम्ही सतत अजित पवारांना भेटत होता किंवा काउन्सिल हॉलला, सर्किट हाऊसला आम्ही अनेकदा तुम्हाला बघितलं, तेव्हापासून या चर्चा सुरू होत्या.
ताई ताई ताई
मध्ये परत एकदा बातमी आली की तुम्ही नाराज आहात, तुम्ही सांगितलं की मी नाराज नाहीये, पुन्हा त्याच्यानंतर तुम्ही तुमचे तुमचं व्हर्जन दिलं.
तुम्ही बारामतीला पण भेटला होता.
हे सगळं बरेच दिवस सुरू होतं, तुम्ही पक्ष सोडणार याच्याही चर्चा बरेच दिवस सुरू होत्या, तुमचे दुसऱ्या पक्षांमध्ये जाण्यासाठी जे प्रयत्न सुरू होते, हे सगळं खरं आहे.
लक्षात घ्या, मला जर पक्ष सोडून जायचं असेल तर मी सांगितलं तुम्हाला दोन हजार एकोणीसला जेव्हा माझ्या मला ऐन टायमाला नाकारलं तेव्हाच मी गेले असते. राहिला विषय मारा बारामतीला जाण्याचा, तर सन्माननीय शरदजी शरदजी पवार साहेबांचं हे महाराष्ट्राचं ज्येष्ठ नेतृत्व आहे, बाळासाहेब ठाकरे आहेत, मी आपले जे गोपीनाथ मुंडे साहेब आहेत, या तिन्ही नेते हे महाराष्ट्राचे हिरे आहेत. आणि तेव्हा मी पक्षात प्रवेश करायचा म्हणून त्यांना भेटायला गेले नव्हते, एक ज्येष्ठ वरिष्ठ नेते म्हणून भेटायला गेले होते, तेव्हाही मी सांगितलं होतं. आणि मी मला वाटतं पाडव्याच्या दिवशी गेले होते दोन हजार एकोणीसला, आज दोन हजार एकवीस आहे. त्याच्यानंतर सुद्धा मी पक्षामध्ये कार्यरत होते, काम चालू होतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी व्यर्थ आहेत की मी पक्ष बदलण्याचा का मला हेतू होता म्हणून गेले. माझ्यावर ही वेळ का आली आणि का आणली हे मलाही माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती आहे. त्याच्यात किती चर्चा करायची आणि किती बोलायचं त्याला काहीतरी बंधनं आहेत. म्हणूनच मी सांगितलं की मी माझ्या स्वतःच्या वैयक्तिक कारणाने पक्षाचा राजीनामा दिलेला आहे.
पण हे तुम्हाला तुम्हाला आम्हाला जरी माहिती असलं
पण भाजपने ऑफर जी ताई,
नाही, भाजपची अजून मला ऑफर आलेली नाही.
तुम्हाला आणि
आली
स्थानिक स्थानिक नेत्यांनी स्थानिक नेत्यांकडून किती म्हणजे तुमची
आम्हाला जरी
भाजपची ऑफर मला दोन हजार सतराला होती, पण मी ती स्वीकारली नव्हती पुणे मनपाची आला, कारण का शेवटी पक्षावरचं आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरेंवरचं प्रेम आणि त्या गोष्टी त्याच्यामुळे तेव्हाच आली, दोन हजार सतराला आली.
मनसेच्या स्थानिक नेत्यांकडून काही गळचेपी झाली का किंवा आवाज दाबला गेला तुमचा, असे काही प्रकार म्हणून तुम्ही मनसे सोडता अशी चर्चा सुरू आहे.
मी माग माग मी मागही सांगितले ना तुम्हाला, मागही सांगितले की ज्या काही नेत्यांमुळे जो प्रश्न उभा हा राहिला किंवा मला या या ह्याला उतरावं लागलं तर त्याची मी पूर्ण पक्षाची चौकट राखून सन्माननीय राजसाहेब ठाकरेंकडे ह्या गोष्टी पोहोचवलेल्या आहेत.
कोण कोण आहेत ते नेते, कोण आहेत ते?
रुपाली पाटील ह्या नेहमी बेधडक बोलणाऱ्या आहेत, हा उभा महाराष्ट्र जाणतो.
ते ते
मग आज रुपाली पाटील बेधडकपणे का सांगत नाही पक्षामध्ये कोण नेते, जे कोणी नेते म्हणतात, नेमका काय तुम्हाला त्रास होत होता, काय कुठल्या त्रासाला तुम्हाला सामोरं जावं लागलं?
मी बेधडक होते, बेधडक आहे. पक्ष सोडल्यानंतर ही प्रेस पहिली प्रेस कॉन्फरन्स आहे. मी सांगितलं की त्या पक्ष सोडण्याच्या वेदना फार हे असतात, म्हणजे मी अजून थोडा वेळ जास्त बोलले तर मी भावनिक होईल आणि मला नाही त्या गोष्टी करायच्या आहेत, कारण का मला कुणालाही बदनाम करून जायचं नाही. पण या येणाऱ्या काळामध्ये ज्या नेत्यांमुळं, रिकाम टेकड्या नेत्यांमुळं पुण्यातल्या मला त्रास झालाय त्यांना मी योग्य उत्तर द्यायला त्या स्टाईलमध्ये रुपाली पाटील त्यांच्यासमोर उभी असणार.
तीन दिवस राज ठाकरे पुण्यात आहेत, भेटायला बोलवल्यावरती भेटायला जाणार, त्यांच्याशी पुन्हा एकदा संवाद होईल?
फोन आल्यावर विचार करेल, पण शेवटी आता राजीनामा दिलाय म्हणल्यानंतर पूर्ण विचार करूनच मी तो राजीनामा दिलेला आहे. आणि तसं सन्माननीय राजसाहेब ठाकरेंना भेटायला मला कधीही आवडेल आणि मी याआधी जरी त्यांची कार्यकर्ता होती तरी मी त्यांना भेटायला, नमस्कार करायला जायचे, कारण का मी राजकारणातच त्यांच्याबरोबर.
पण काही चौदा वर्ष तुम्ही पक्षात काम केलं, जेव्हा तुम्ही हा निर्णय राज ठाकरेंना कळवला त्यावेळेस त्यांनी तुम्हाला थांबवायचा प्रयत्न केला किंवा समजवायचा प्रयत्न केला?
मी सांगितलं ना, सन्माननीय वहिनी साहेबांशी माझं प्रत्येक वेळी बोलणं झालं होतं आणि ते तोच सगळा जो त्यांनी दिलेलं प्रेम हे लक्षात ठेवूनच मी आदरपूर्वक मनसे पक्ष हा सोडत आहे आणि स्वतःहून सोडते. मला कुणालाही पक्षातल्या म्हणजे वरिष्ठांना, पक्षाला, मनसैनिकांना कोणतीच गोष्ट दुखवून बोलायची, स्वतःच्या स्वार्थासाठी बोलायची नाही.
काही चौदा वर्षाचा वनवास भोगून तुम्ही बाहेर पडताय.
वनवास सांग वनवास वगैरे असा काही विषय नाहीये. आणि तुमच्या भाषेत वनवास असेल तर जय श्रीराम म्हणायचं आणि वनवासाच्या बाहेर पडायचं, शेवटी पर्याय नाही. भाजप थोडीच राम त्यांचा एकट्या राम थोडीच त्यांचा एकट्यांचा आहे, सगळ्यांचा आहे ना. आणि मी एक हिंदू आहे, त्याच्यामुळे जय श्रीराम म्हणणारच, जय महाराष्ट्र म्हणणारच.
जय महाराष्ट्र म्हणणार.
रुपाली ताई आगे बढ़ो.